चला तर आजच्या व्हिडिओमध्ये सर आपण युरिया कशा प्रकारे बनतो हे शिकूया. ओके, तर काय बघा, युरिया कशा प्रकारे बनतो तर आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत. तर बघा, अमोनियम सायनाइड जेव्हा सर आपण तापवतो और हीट देतो सर, तेव्हा सर आपला युरिया बनतो. Okay, NH4CNO, sorry, okay, NH4CNO, ammonium cyanide heated give rise to urea. Sir आपला युरिया बनतो. ही सर युरियाचा फॉर्म्युला असतो NH2 C double bond O NH2, formula of urea. Okay sir, याला आपण ऑर मध्ये असं सर लिहू शकतो NH2CONH2. Okay sir, याला युरिया असं म्हणतात. ओके, तर या रिॲक्शन सर आपला युरिया तयार केला जातो. आणि जर अमोनियम सायनाइड सर जी, याला सर अमोनियम सायनाइड असं म्हटलं जातं. Okay okay sir.